नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी सुकडी, छत्तीसगड, दंतेवाडा येथे राहते. काही वर्षापूर्वी आलेला अनुभव मी सांगत आहे. मला अर्धांगवायूसारखी तब्येतीची एक समस्या होती, ज्याच्यामुळे मला उठता बसता येत नव्हते. रोजची कामं करण्यासाठी पण आधार घ्यावा लागायचा. खरे तर मी पूर्णपणे अंथरुणाला खिळून होते. मी बऱ्याच डॉक्टरांचा सल्ला घेतला, पण माझ्या तब्येतीत काहीही सुधारणा होत नव्हती. त्याच वेळेस माझ्या परिवारातील सदस्यांना श्री परमज्योती भगवती भगवानांबद्दल कळाले व ते एका भक्ताला भेटले. मी 3 आठवडे त्या भक्ताच्या घरी गेले आणि त्या काळात मला दीक्षा, सोमाजल दिल्या गेले व माझ्यासाठी सामूहिक प्रार्थना केल्या गेल्या. श्री अमा भगवानांच्या श्रीमूर्तीसमोर त्यांच्या आशीर्वादांसाठी आयुर्वेदिक औषधं ठेवली व नंतर ती मला दिली. काही दिवसातच माझ्या तब्येतीत उल्लेखनीय सुधारणा मला दिसू लागली आणि फक्त 1 महिन्याच्या कालावधीत माझे पूर्णपणे हीलिंग झाले. आज मी अत्यंत निरोगी आयुष्य जगत आहे व काहीही त्रास न होता मी माझे घरकाम करत आहे. माझ्या आजारपणात माझी इतकी काळजी घेण्यासाठी मी त्या भक्ताची खूप आभारी आहे आणि श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्यचरणी माझी हार्दिक कृतज्ञता. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय.